दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
माहिती संघटनेचे राज्य अध्यक्ष डॉक्टर DL Karad यांनी Nashik मध्ये सोमवार दिनांक 1 जुलै रोजी पत्रकार परिषद घेतली. याचं कारण आहे, किमान वेतन कायद्यानुसार दर 5 वर्षांनी विविध उद्योगातील कामगारांच्या किमान वेतन रक्कम मर्यादित सुधारणा करणे बंधनकारक असताना सुमारे 10 वर्षापासून ही सुधारणा करण्यात आलेली नाही. त्यामुळे राज्यातील 30 लाख कामगारांवर अन्याय झाला असल्याचं म्हणत अनेक आस्थापनांकडून कामगारांना किमान वेतनही दिले जात नसून कायद्याचे उल्लंघन होत असल्याचे सीटू प्रणित Nashik वर्कर्स युनियन यांच्या वतीने उच्च न्यायालयात याचिका दाखल करण्यात येणार असल्याची माहिती संघटनेचे अध्यक्ष डॉक्टर DL Karad यांनी पत्रकार परिषदेत दिली.
महाराष्ट्राच्या विधानसभेचं अधिवेशन चालू आहे आणि ह्या सरकारचं हे शेवटचं अधिवेशन आहे. या संदर्भामध्ये राज्यामध्ये जे लाखो कामगार काम करतात त्या कामगारांच्या प्रश्नावर लक्ष वेधण्यासाठी हे आज आम्ही पत्रकार परिषद घेतली होती. सुमारे 50-55 उद्योग असे आहेत महाराष्ट्रामध्ये ज्याच्यामध्ये जवळपास 30 लाख कामगार काम करतात. त्याच्यामध्ये दुकानामध्ये काम करणारे, वाहतूक उद्योग आहेत, रबर उद्योग आहेत, असे सगळे उद्योग औद्योगिक कामगार आहेत. अशा सगळ्या उद्योगामध्ये काम करणाऱ्या कामगारांसाठी किमान वेतन कायदा आहे. त्या किमान वेतन कायद्याच्या नुसार दरवर्षी दर 5 वर्षानंतर किमान वेतनामध्ये सुधारणा करणं बंधनकारक आहे. परंतु महाराष्ट्र शासनाने गेले 10 वर्ष अनेक उद्योगाचं किमान वेतनामध्ये सुधारणा केलेली नाही आणि त्यामुळं हे लाखो कामगारांना अत्यंत अल्प वेतनावर काम करावं लागतं. काही ठिकाणी 13,000 रुपये किमान वेतन आहे, काही ठिकाणी 12,000 रुपये किमान वेतन आहे आणि परंतु काही ठिकाणी ज्या उद्योगामध्ये सुधारणा झाली तिथे 20,000 रुपयापर्यंत वेतन आहे. फक्त सरकारने किमान वेतनामध्ये सुधारणा करण्याची प्रक्रिया पूर्ण न केल्यामुळे लाखो कामगार अल्प वेतनावर काम करतायत. या संदर्भात CITUनं कामगार मंत्री, त्याचबरोबर मुख्यमंत्री, कामगार सचिव, कामगार आयुक्त या सर्वांशी चर्चा केली. त्यांना प्रत्यक्ष आम्ही भेटलो आणि त्यांच्याकडे विनंती केली की हे किमान वेतन सुधारणा ताबडतोब करायला पाहिजे. 20 उद्योग असे आहेत की ज्या उद्योगाची अंतिम अधिसूचना प्रसिद्ध करण्यासाठी कामगार मंत्र्याकडे ती प्रलंबित आहे. कामगार मंत्र्यांनी फक्त सही करायची आहे आणि हे 5 वर्षापासून प्रलंबित आहे. सही करायला 5 वर्ष त्यांना वेळ भेटलेला नाही. ही अत्यंत गंभीर गोष्ट आहे आणि त्यामुळे ह्या 20 उद्योगातल्या कामगारांना वाढलेलं किमान वेतन मिळत नाही. 35 प्रकारचे उद्योग असे आहेत की ज्यांची पहिली अधिसूचना, मसुदा अधिसूचना म्हणतात, ही अधिसूचना प्रसिद्ध करण्यासाठी सरकारकडे दाखल आहे, सरकार त्याच्यावर काही करत नाही आणि त्यामुळे त्या 35 उद्योगातल्या लाखो कामगारांना किमान वेतन, वाढलेलं किमान वेतन मिळत नाही. मी स्वतः कामगार मंत्री सुरेश खाडे यांना ज्यावेळेला भेटलो त्यांना सांगितलं की किमान वेतन सुधारणा केली जात नाही, दर 5 वर्षांनी व्हायला पाहिजे. त्यांनी सांगितलं माझ्या खात्याचा काही संबंध नाही. आम्ही त्यांना सांगितलं की तुमचंच खातं आहे, किमान वेतन सल्लागार मंडळ किमान वेतन निश्चित करणं हे कामगार खात्याची जबाबदारी आहे. तरी सुद्धा त्यांनी सांगितलं माझ्या खात्याचा काही संबंध नाही. इतकं अगाध ज्ञान असलेले कामगार मंत्री महाराष्ट्रात लाभलेले आहेत. आणि म्हणून आज आमची मागणी अशी आहे की हे जे 55 उद्योग आहेत त्या 55 उद्योगातल्या कामगारांचं किमान वेतन सुधारणा जी प्रलंबित आहे ते ताबडतोबीनं त्यांनी अंतिमपणे त्याला प्रसिद्धी दिली पाहिजे. आणि हे करत असताना 10-10 वर्षे जे झालेले नाही त्या प्रमाणामध्ये किमान वेतनात सुधारणा केली पाहिजे, ही आमची मागणी आहे. महाराष्ट्रातल्या लोकप्रतिनिधींना सुद्धा आमचं म्हणणं आहे की विधानसभेचं अधिवेशन चालू आहे, तुम्ही ह्या प्रश्नामध्ये लक्ष घाला आणि सरकारला याबद्दल निर्णय घ्यायला भाग पाडा.
राज्यातील कॉर्पोरेट कंपन्यांना फायदा व्हावा या गैरहेतूने शासन किमान वेतन सुधारणा करण्यास टाळाटाळ करत असल्याचा आरोप यावेळी डॉक्टर DL Karad यांनी केला असून किमान वेतनमध्ये सुधारणा न झाल्यास न्यायालयात याचिका दाखल करण्यात येणार असल्याची माहिती देखील त्यांनी दिली आहे. यावेळी सिटूचे जिल्हाध्यक्ष सीताराम ठोंबरे, जिल्हा सरचिटणीस देविदास आडोळे देखील उपस्थित होते. परमेश्वर आंधळे, दक्ष न्यूज, सातपूर.